ऐश्वर्या रॉय माहिती नाही असा माणूस भारतात तरी सापडणार नाही. निळ्या डोळ्यांची आणि मोहक अदांनी भरलेली ऐश्वर्या सध्या बिग बी अर्थात बच्चन कुटुंबियांची सून आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून अभिषेक ऐश्वर्या यांच्यात ग्रे divorce होणार असल्याच्या चर्चा वाढल्यात. काय असतो हा ग्रे divorce किंवा राखाडी घटस्फोट, पाहूयात सविस्तर. जागतिक सुंदरी आणि bollywood अभिनेत्री ऐश्वर्या रॉय आणि अभिनेता अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना सध्या उधाण आलंय. ऐश्वर्या अभिषेक यांच्यातील मतभेद टोकाला गेल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या नात्याबद्दल सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. ऐश्वर्या रॉय आणि बच्चन कुटुंबातील बिघडलेल्या नात्यांच्या बातम्या वारंवार येत आहे. प्रसार माध्यमांमधून बिघडलेल्या नात्यांचे वेगवेगळे पुरावेही दिले जात आहे. सोशल मीडियावर ऐश्वर्या आणि अभिषेक यांचा घटस्फोट हा चर्चेचा मुद्दा बनलाय. गेल्या काही दिवसांपासून ऐश्वर्या रॉयचं अभिषेकसह बच्चन कुटुंबात अंतर निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान याचे अनेक पुरावेही वारंवार समोर येत आहे. या दोघांच्या नात्यात काहीतरी बिनसलंय हे नक्कीच खरं आहे. मागील काही दिवसातील घडामोडी पाहिल्या असता ऐश्वर्या रॉय आणि बच्चन कुटुंबियांच्या नात्यात दुरावा निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. त्यातच अभिषेक बच्चनच्या एका कृतीमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. अलीकडेच उद्योगपती मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नात संपूर्ण बच्चन कुटुंब उपस्थित होतं. बच्चन कुटुंबियांची सून ऐश्वर्या रॉयनं सासरच्या मंडळींसोबत पार्टीत प्रवेश केला नाही. या लग्नात ऐश्वर्याने मुलगी आराध्यासोबत एंट्री केली. या पार्टीमध्ये ऐश्वर्याने बच्चन कुटुंबासोबत एकही फोटो क्लिक केला नाही. यावरून ऐश्वर्या रॉय आणि बच्चन कुटुंबांचं पटत नसल्याचं चर्चा समोर येत आहे. अभिनेता अभिषेक बच्चन सोशल मीडियावर सतत सक्रिय असतो. अभिषेकने काही दिवसांपूर्वी एक पोस्ट लाईक केली होती, ज्यामुळे ऐश्वर्या आणि त्यांच्या घटस्फोटाच्या बातम्यांना पुन्हा एकदा हवा मिळाली. अभिषेकने घटस्फोटाशी संबंधित एक पोस्ट लाईक केली. त्या पोस्टमध्ये लिहिलेलं होतं की घटस्फोट कुणासाठीही कधीच सोपा नसतो. शिवाय ही पोस्ट ग्रे divorce बाबतची होती. त्यात एक दशकांपासून एकत्र असलेल्या जोडप्याला नातं टिकवणं कसं अवघड असतं हे सांगितलेलं होतं. अंबानी कुटुंबांच्या लग्नानंतर अभिषेक बच्चनने घटस्फोटाची पोस्ट लाईक केली होती. या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं की प्रेम करणं आता सोपं नाही, घटस्फोट घेणं कोणासाठीही सोपं नाही. आनंदाने जगण्याचं स्वप्न कोण पाहत नाही, पण कधी कधी जीवनात असं काही घडतं की ज्याची आपल्याला अपेक्षा नसते. या पोस्टमध्ये पुढं लिहिलेलं आहे की जेव्हा लोक अनेक दशकं एकत्र राहतात तेव्हा त्यांनी त्यांच्या आयुष्याचा मोठा भाग एकत्र घालवला, कारण दोघेही छोट्या छोट्या गोष्टींसाठी एकमेकांवर अवलंबून असतात. हे नातं तोडण्यासाठी कशामुळं प्रवृत्त होतं आणि त्यांना कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागतं ही पोस्ट ग्रे-घटस्फोट किंवा सिल्वर प्लीटरबद्दल होती. हीच पोस्ट अभिषेक बच्चनने लाईक केलेली होती. त्यामुळे ऐश्वर्या आणि अभिषेकचा ग्रे-घटस्फोट होणार असल्याचं बोललं जात आहे. आता ग्रे-घटस्फोट म्हणजे काय? आज जगभरात अशा प्रकारच्या घटस्फोटांचं प्रमाण वाढलंय. यामागची कारणं वेगवेगळी आहेत. ग्रे-घटस्फोट म्हणजे लग्नाच्या एक दशकानंतरचा घटस्फोट, म्हणजे जी जोडपी वयाच्या 50शीत पोहोचली आहे त्यांचा काडीमोड. अनेकदा दीर्घकालीन संसारात राहिल्यानंतर जोडपं विभक्त होतं. ही जोडपी अनेक वर्ष किंवा दशके विवाहबंधनात राहतात, पण शेवटी काही कारणांनी ती विभक्त होण्याचा निर्णय घेतात. म्हणजेच डोक्यावरील केस जेव्हा राखाडी होतात तेव्हा ते संसार मोडतात. अशा घटस्फोटाला ग्रे divorce किंवा राखाडी घटस्फोट असं म्हणतात. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच नवनवीन विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Oneindia Marathi.